MaharashtraLokNews channel.
पोलीस अधिक्षक भंडारा यांचे मार्गदर्शनात अवैध रेती उत्खनन माफियावर कार्यवाही. पोलीस स्टेशन सिहोरा अंतर्गत येत असलेल्या टेमनी गावाजवळ पोलीस निरीक्षक कसोधन साव व स्थानिक गुन्हे शाखा भंडारा येथील पोलीस उपनिरीक्षक पाटील तसेच स्टाफसह दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसला मौजा टेमनी ते सोंड्यावर रोडवर मिळालेल्या गुप्त माहितीवरून अवैध रेती वाहतूक करणाऱ्या या इसमासवर कारवाई करून एकूण चार ट्रॅक्टर ट्रॉली किंमती अठ्ठावीस लाख रुपये व ट्रॉलीमध्ये भरलेली अंदाजे चार ब्रास रेती किंमत चोवीस हजार रुपये असा एकूण अठ्ठावीस लाख चोवीस हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून स्थानिक गुन्हे शाखा भंडारा येथील पोलीस उपनिरीक्षक पाटील यांचे लेखी तक्रारीवरून पोलीस स्टेशन सिहोरा येथे अपराध क्रमांक एकशे बासष्ट दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच ऑब्लिक ई एकोणपन्नास भारतीय न्यायदंड संहिता सह कलम अठ्ठेचाळीस ऑब्लिक आठ महाजमीन महसूल अधिनियम सह कलम सात पॉईंट नऊ पर्यावरण संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करून तपासणी पोलीस पाटील पोलीस उपनिरीक्षक हरिदास सुरपाम पोलीस स्टेशन सिहोरा हे करीत आहेत. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत, तुमसर.